व्हॉट्सॲप चॅटबोटच्या माध्यमातून अहिल्यानगर महानगरपालिकेची नागरिकांना ऑनलाईन सेवा उपलब्ध झाली आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेचे प्रशासकीय कामकाज ई ऑफिस प्रणालीच्या माध्यमातून बहुतांश प्रमाणात ऑनलाईन स्वरूपात सुरू झालंय. आता महानगरपालिकेने नागरिकांना ऑनलाईन सेवा आणि सुविधा तसेच घरबसल्या मोबाईलवरून ऑनलाईन तक्रार नोंदविण्यासाठी व्हॉट्सॲप चॅटबोट या माध्यमातून सेवा उपलब्ध करून दिली आहे. 4 ऑगस्टपासून ही सुविधा नागरिकांसाठी उपलब्ध होत असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. मुख्यमंत्री devendra फडणवीस यांनी 150 दिवसांच्या कृती कार्यक्रमाअंतर्गत नागरिकांना आवश्यक असलेल्या विविध सेवा, सुविधा आणि माहिती ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध करून देण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी पुढाकार घेत अहिल्यानगर महानगरपालिकेच्या चॅटबोटसाठी 9175675232 हा क्रमांक उपलब्ध करून दिलाय. याबाबत बोलताना आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे म्हणाले, अहिल्यानगर महानगरपालिकेतर्फे महानगरपालिका हद्दीतील नागरिकांसाठी विविध प्रकारची विकासकामे केली जातात. नागरिकांना विविध प्रकारच्या सेवा देण्यात येतात. नागरिकांसाठी विविध प्रकारचे उपक्रमही राबविण्यात येतात. या कामाची, सेवांची आणि उपक्रमांबाबतची माहिती नागरिकांना मिळावी या हेतून विविध समाज माध्यमांचा वापर केला जातो. वृत्तपत्र, radio, TV channel, website, Facebook, Instagram, Twitter, YouTube channel, WhatsApp channel आदींचा वापर सध्या महानगरपालिका करत आहे. सध्याच्या काळात प्रत्येक व्यक्तीकडे मोबाईल असून त्यात सर्वात प्रभावी माध्यम म्हणून व्हॉट्सअपचा वापर करण्यात येतोय. त्यामुळे नागरिकांच्या सोयीकरिता आणि लवकरात लवकर नागरिकांशी संवाद साधण्यासाठी तसेच नागरिकांच्या तक्रारीचं लवकरात लवकर निरसन करण्यासाठी व्हॉट्सअप चॅटबोट सुरू करण्यात येत आहे. या माध्यमातून तक्रारी, महानगरपालिकेमार्फत देण्यात येणाऱ्या विविध सेवा, आपत्कालीन सेवा, सामाजिक माध्यमं, शासन स्तरावरील योजना, रुग्णालय आणि आरोग्य सेवा आदींची माहिती व सेवा उपलब्ध आहे. याचा फायदा घ्यावा असं आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केलंय. नागरिकांनी व्हॉट्सअप चॅटबोटचा वापर करण्यासाठी 9175675232 या मोबाईल क्रमांकावर हाय असा मेसेज टाईप करून पाठवल्यास त्यांना मुख्य सूची असा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक केल्यास त्यांना तक्रार निवारण, नागरी सेवा व सुविधा विभागाची माहिती, आपत्कालीन सेवा, सामाजिक माध्यम, शासन स्तरावरील योजना, रुग्णालय आणि आरोग्य असे पर्याय दिसतील. तक्रार निवारणात नागरिकांना विविध प्रकारच्या तक्रारींची पर्याय उपलब्ध करून देण्यात आले. पाणी पुरवठा, घनकचरा, रस्ते, वृक्षतोड आदींबाबत नागरिक आपली तक्रार नोंदवू शकतात. नागरी सेवा आणि सुविधांमध्ये नागरिकांना विविध प्रकारच्या सेवांची माहिती मिळण्यास मदत होईल. maharashtra लोकसेवा हक्क, जन्ममृत्यू प्रमाणपत्र, मांडव परवानगी, होर्डिंग, बॅनर परवानगी आदींची माहिती मिळेल. नागरिकांना अहिल्यानगर मनपातील विविध विभागांची माहिती याद्वारे मिळणार आहे. आपत्कालीन सेवा यामध्ये नागरिकांना अहिल्यानगर महानगरपालिकेतील आपत्कालीन सेवा संबंधित विभाग प्रमुख यांचा संपर्क क्रमांक देण्यात आला असून त्यावर ते आपत्कालीन वेळेस त्यांना संपर्क करू शकतील.
सामाजिक माध्यमं, यात महानगरपालिकेची विविध प्रकारची सामाजिक माध्यमं यांची लिंक देण्यात आली आहे. त्यावर क्लिक करून नागरिकांनी फॉलो केल्यास त्यांना दैनंदिन update प्राप्त होतील. महापालिका रुग्णालय, आरोग्य केंद्र, यात महानगरपालिकेतील दवाखाने आणि आरोग्य सेवा केंद्र तसेच खासगी रुग्णालय याबाबतची माहिती नागरिकांना मिळण्यास मदत होणार आहे. आरोग्य सेवा केंद्र आणि दवाखाने यांचे गुगल मॅपद्वारे लोकेशन नागरिकांना मिळणार आहे, असं आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितलंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.